बेतुरकरपाडा चिकनघर काळा तलावाच्या पिण्याचे पाणी आणि रस्त्याच्या समस्येबाबत माजी नगरसेवक आणि खडकपाडा व्यापारी रहिवासी संघटना कल्याण पश्चिम अध्यक्ष उमेश बोरगावकर यांच्या अध्यक्षतेखाली जनतेचा उद्रेक मोर्चा निघाला. कल्याण पश्चिम बेतुरकरपाडा चिकनघर काळा तलाव परिसरातील पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असून अत्यंत कमी दाबाचा तर सुरुवातीला दूषित पाणी पुरवठ्यामुळे Bhoir construction, Bhagwan Panchmukhi quality company, Everest Nagar, Samrat Nagar, Ram Mandir परिसर विभागातील रहिवासी त्रस्त आहेत. याबाबत वारंवार निवेदन अर्ज दिल्यानंतरही पाणी पुरवठा विभागाकडून यासंबंधित दखल घेतली गेली नाही. या परिसरात मोठ्या प्रमाणात गृहसंकुले झाली असून वीस ते पंचवीस हजार घरांना पाणी देण्यासाठी या विभागातील पाणी कमी करण्यात आल्याचा आरोप उमेश बोरगावकर यांनी केला. तसेच अनंत रेजन्सी ते कणकवलीपर्यंतचा डीपी रस्ता वर्क ऑर्डर सन दोन हजार अठरा मध्ये दिली असून अजून काम सुरू झाले नाही. तीच परिस्थिती हिना आशिष ते शेलार पार्क पर्यंत या पंधरा मीटर रुंदीचा रस्ता वर्क ऑर्डर सन दोन हजार चौदा मध्ये दिल्यानंतर आजही पूर्ण करण्यात आली नाही. या कारणास्तव त्रासलेल्या रहिवाशांनी उमेश बोरगावकर यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढला. यावेळेस वॉर्ड अध्यक्ष गोरख साबळे, वॉर्ड अध्यक्षा उषाताई गोरे, शहर उपाध्यक्षा बेबीताई शर्मा, माया खरात, वॉर्ड युवकाध्यक्ष गिरीश भिडे या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी विशेष सहकार्य घेऊन मोर्चा यशस्वी केला.
नगरपालिकेमध्ये अ, जो मोर्चा आणला तो मोर्चा.
बघा, आमचा प्रभाग क्रमांक तेवीस आणि प्रभाग क्रमांक सत्तावीस याच्यामध्ये जो चाळीचा परिसर होता तो मोठ्या प्रमाणात डॅमेज होता. एक तर सुरुवातीला जे पाणी येतं दहा पंधरा वीस मिनटं ते दूषित पाणी येतं, गटारीचा घाण वास येतो. त्याच्यानंतर जे पाणी येतं ते एकदम बारीक धार असते. जे पाणी आम्ही म्हणजे आमचं हक्काचं पाणी होतं, ज्याला कधी आम्हाला टिल्लू पंप लावायला लागत नव्हता, मोटर लावायला लागत नव्हती, तो प्रेशर तर गेला जाता आम्हाला घरोघरी टिल्लू पंप लावायला लागतो. आणि रस्त्याची समस्या आहे, आरोग्याचा प्रश्न आहे, अशा या ग्रासलेला सगळा परिसर चाळींचा आहे. त्याच्यामध्ये सगळा परिसर म्हणजे त्या ठिकाणी वैतागलेला होता आणि हा एक उत्स्फूर्त म मोर्चा होता. आमच्या बेबीताई असतील, गोरख साबळे असतील किंवा आमच्या उषाताई गोरे असतील, या सगळ्या ठिकाणी फिरले आणि लोकांमध्ये एक उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि मोर्चा काढायचा. आणि आज तुम्ही बघू शकता तीन चारशे महिला या मोर्चामध्ये सहभागी झाल्या आणि हा मोर्चा यशस्वी. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलंय की बाबा दूषित पाण्याच्या बाबतीत आम्ही आठ ते दहा दिवसात हा प्रश्न मार्गी लावू. नवीन काही लाईनी टाकण्याच्या गरजेच्या आहेत तिथे नवीन लाईनी टाकू, गटारीतल्या लाईनी काढू. मेन लाईन जी खडकपाडा सर्कलपासून भगवान नगरपर्यंत आहे ती एक बुस्टर लाईन ती टाकायचं त्यांनी हे केलेलं आहे चौदा लाखाची. त्याच्यानंतर एक वीस वीस लाखाचे म्हणजे अख्ख्या चाळींच्या मागे जेवढ्या नवीन तीन इंची लाईन टाकण्यासंदर्भात.
साठी आमचे माजी नगरसेवक उमेशजी बोरगावकर यांच्या आदेशाने आणि लोकांची इतकी विनंती होती का पाणीच नाही. अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनही त्यांनी आमचं आ- म्हणणं ऐकत नाही. गटारीत लाईन गेलेली आहे, पाणी आम्हाला मिळत नाही. त्याच्यामुळं आज आम्ही हा प्रचंड असा मोर्चा घेऊन आलेलो आहे. आता तर त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जर हे आश्वासन त्यांनी जर खरं नाही केलं तर आम्ही त्यांच्या केबिनमध्ये घुसून त्यांना बाहेर काढायची पण आमच्यामध्ये तेवढी ताकद आहे. ही महिला मंडळाची आमची त्यांना एक चेतवानी नाही, चेतवानीच आहे डायरेक्ट. त्याच्यासाठी आमच्याकडनं चक्रवाढ व्याज घेताय तुम्ही पाणी.
मी उषा शिवाजी गोरे, भगवान नगर, बेतुरकर पाडा, वनश्री या ठिकाणी भरपूर पाण्याच्या समस्या आहेत. त्यामुळे माननीय आमचे नगर माजी नगरसेवक उमेशजी बोरगावकर यांच्या नेतृत्वाखाली महामोर्चा काढण्यात आलेला आहे. त्यासाठी सर्व महिला, कमसे कम तीनशे ते चारशे महिला मोर्चामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत. सामान्य जी महिला आहे ती पालिकेपर्यंत येऊ शकत नाही, म्हणून ते नगरसेवकांना पकडतात किंवा आमचे माजी नगरसेवक जो आमचा हक्काचा माणूस आहे त्यांच्याकडे येतात हक्काने. या आधी पण भरपूर मोर्चे झाले, आंदोलन झाले पाण्यासाठी, तरी पालिकेने ह्याच्यावर काही निर्णय घेतलेला नाहीये. त्यासाठी आज महामोर्चा काढलेला आहे. माननीय उमेशजी बोरगावकर यांनी आज जाहीर निषेध केला ह्या सर्व गोष्टींचा आणि त्यांना आव्हान देऊन आले की आमचे कामं झाले नाही तर आम्ही ह्याच्यामध्ये कोणालाही बसून देणार नाहीये केबिनमध्ये. सर्व गोष्टींचा निषेध करणार आणि सरांनी आव्हान दिलंय, सरांवर आम्हाला विश्वास आहे, त्यामुळे आम्ही सरांच्या पाठीशी आहोत.